श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष हा हिंदू पंचांगामधील नववा महिना. या महिन्याला आपण मुख्यत्वे करून श्रीकृष्ण आणि भगवद्गीता, देवी लक्ष्मी, गुरुवारचे व्रत आणि पवित्र स्नान, दानधर्म या सगळ्याच गोष्टींना महत्त्व देत असतो. एकंदरीतच काय तर मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यांचा आणि देव आणि देवतांच्या जपतपाचा महिना असं म्हटलं जातं. आता हा मार्गशीर्ष महिना जवळजवळ संपतच आलेला आहे. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीची जी पूजा करतो, माता लक्ष्मीचं वैभवलक्ष्मीचं जे व्रत करतो त्याचं उद्यापन कसं करायचं याबद्दल बऱ्याच जणींना माहिती नसते किंवा बरेच जण नवीन किंवा पहिल्यांदाच हे व्रत करायला घेत असतात. मग अशा वेळी ह्याचं उद्यापन कसं करायचं याची सगळी माहिती आपल्याला जाणून घेणं गरजेचं असतं. चला तर मग आजच्या या दिवशी आपण जाणून घेऊया की मार्गशीर्ष गुरुवार आता कधी येणार, शेवटचा गुरुवार कधी येणार आहे आणि त्याचं उद्यापन आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे. तर आपल्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि या सगळ्या गोष्टींची माहिती एकाच व्हिडिओमध्ये जाणून घ्या. व्हिडिओला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबातही विसरू नका. मैत्रिणींनो, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीची जी पूजा मांडतो त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य देखील करत असतो. सर्व सवाष्ण स्त्रिया या दिवशी बऱ्यापैकी उपवास धरत असतात आणि संध्याकाळी त्याचं उपवास सोडण्याचा विधी पूर्ण करत असतात. अशा सगळ्या गोष्टींवेळी आपण वैभवलक्ष्मी व्रताची जी कथा आहे ती देखील पठण करत असतो, श्रीलक्ष्मी सुक्ताचा देखील पाठ करत असतो आणि यासोबतच आपण कुंकुमार्चन, देवी सुक्त, श्रीसुक्त अशा वेगवेगळ्या देवींच्या सेवा करत असतो. या सगळ्या सेवा करत असताना त्याचं उद्यापन हे देखील महत्त्वाचा विधी आहे, कारण की कोणतीही गोष्ट करण्यासाठी त्याचा संकल्प आणि ती गोष्ट पूर्णत्वात नेण्यासाठी त्याचं पारायण किंवा उद्यापन ह्या दोन्हीही गोष्टी म्हणजेच त्याची सांगता ह्या देखील गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ह्या गोष्टीच त्या गोष्टीची सुरुवात आणि शेवट करत असतात, जेणेकरून आपल्याला एक ठराविक अशी दिशा मिळते आणि आपल्याला आपल्या जे काही व्रत आणि वैकल्य करत आहोत त्याची सांगता कशा प्रकारे करायची आणि त्याला पूर्णत्वात कशाला न्यायचं किंवा कशा पद्धतीनं न्यायचं हे माहिती देत असतात. त्यामुळं उद्यापन देखील आपण जी पूजा आणि पारायण करतो ते त्या इतकंच महत्त्वाचं असतं. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी कधी 5 गुरुवार येतात तर कधी 4 गुरुवार येतात. यंदाच्या वर्षी 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार असणार आहे, जो या महिन्यामधील चौथा गुरुवार असणार आहे. आपल्याला उद्यापन करण्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असणार आहे. त्यामुळं ज्या स्त्रियांनी वैभवलक्ष्मी व्रत धरले आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचे व्रत केले आहे त्यांनी त्यांच्या व्रताचं उद्यापन हे 18 डिसेंबरला म्हणजे आता येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. हे उद्यापन आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी जे काही पूजाविधी तुम्ही दिवसभर करता ते केल्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे सायंकाळी करायचं असतं.
पूजेच्या दिवशी सकाळी तुम्ही स्नानादी सुचिरभूत होऊन आपल्याला पूजेची तयारी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचं देवघर हे स्वच्छ करून त्यानंतर तुम्हाला तिथे एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला लाल अथवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून त्यावरती आपल्याला देवीचा म्हणजे श्री महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करायचा आहे. तांब्याचा किंवा चांदीच्या कलशामध्ये पाणी, सुपारी, हळद, कुंकू, दुर्वा आणि नाणं घालून त्यावरती आंब्याची किंवा विड्याच्या पानाची 5 पानं ठेवायची आहेत आणि त्याच्या मध्यभागी आपल्याला नारळ ठेवून कलश स्थापित करायचा आहे. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला महालक्ष्मी व्रताची पोथी किंवा ग्रंथ हा बाजूला ठेवून त्याची पूजा करायची असते. देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला गोडाचा पदार्थ म्हणजे शिरा, खीर किंवा लाडू हे देखील तयार ठेवायचं आहे. हात जोडून जेव्हा आपण संकल्प करणार आहोत त्यावेळेस आपण आजपर्यंत केलेल्या व्रताचं आज उद्यापन करत आहोत असं आपल्याला देवीला सांगायचं आहे. श्री महालक्ष्मी देवीचं आणि कलशाचं आपल्याला स्थापन केल्यानंतर देवतांचं पंचोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीनं आपल्याला पूजन करायचं आहे. त्यासाठी आपण आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, गंध, अक्षता, फुलं वाहनं, धूप, दीप, नैवेद्य आणि दक्षिणा आणि मंत्रपुष्प वाहनं ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यानंतर आपण मार्गशीर्ष गुरुवारची महालक्ष्मी व्रताची कथा आणि पोथी वाचणार आहोत किंवा जर ते शक्य नसेल तर ऐकणार आहोत. देवीला तयार केलेल्या गोडाचा नैवेद्य आपण अर्पण करून आरती करणार आहे. काही कुटुंबामध्ये आपण उद्यापनाच्या दिवशी घरी हवन किंवा होम करण्याची देखील प्रथा असते. तसे असेल तर त्या देखील गोष्टी तुम्हाला विधीनुसार करायच्या असतात. आता उद्यापनाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग राहिला आहे तो म्हणजे सुवासिनी भोजन. आपण या महालक्ष्मी किंवा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी एक सवाष्ण, 5, 7 सवाष्ण किंवा तुम्ही एक कुमारिका, 7 कुमारिका अशा विषमसंख्येमध्ये कुमारिका अथवा सवाष्ण स्त्रियांना जेवणासाठी बोलवू शकता. अशा वेळी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य किंवा गोड पदार्थ म्हणजे शिरा किंवा खीर असा देखील नैवेद्य उद्यापनासाठी नैवेद्यासाठी बनवू शकता. यासोबतच तुम्ही जेव्हा या सवाष्ण अथवा कुमारिकांना जेवणासाठी बसवणार आहात तेव्हा त्यांचं <clears throat> व्यवस्थित पूजन केल्यानंतर तुम्हाला त्यांना उद्यापन झाल्यानंतर हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी व्रताची एक एक पोथी देऊन आणि कोणतंही एक फळ देऊन त्याची सांगता करायची असते. अशा वेळी आपण ह्या कुमारिका असतील त्या तरी देखील त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की आपल्या घरी साक्षात माता लक्ष्मी आली आहे असाच त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आलेल्या कुमारिका अथवा सवाष्ण स्त्री म्हणजे देवीचं रूप असल्याने आपल्याला त्यांना विधिवत पूजा करून अथवा त्यांची व्यवस्थित दर्शन करून किंवा त्यांचे आलेलं स्वागत हे अतिशय मानपानाने आणि कोणताही अपशब्द न वापरता आणि अपशब्द न बोलता करायचं असतं. तर अशा पद्धतीनं मार्गशीर्ष गुरुवारमधील सगळ्यात शेवटच्या अशा गुरुवारचं उद्यापन अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये करा. तुम्ही केलेली ही सेवा माता लक्ष्मीपर्यंत नक्की पोहोचेल आणि तिचा कृपाशीर्वाद तुमच्या घरावरती नक्की राहील.
उतू नका मातू नका, घेतला वसाट सोडू नका. ही माता लक्ष्मीची जे शब्द आहेत ते नक्कीच पाळायचे आहेत, जेणेकरून आपल्याला आपला हा संसार कायमस्वरूपीच अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये पार पडेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. काही अडचण असेलच तर तुम्ही मला कमेंटमध्ये प्रश्न देखील विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.